Tuljai ginning Modhale road Pachora येथे महसूल विभाग व एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत विविध विकास मार्गदर्शन शिबिर मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. पाहुयात त्याचीच एक झलक. मेळाव्यात विविध योजनांची माहिती व वैयक्तिक लाभाच्या योजनाकरता Pachora भडगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी आदिवासी विकास मेळाव्याचे आयोजन केले होते. मेळाव्यात विविध शासकीय योजना तसेच विद्यार्थ्यांना जात प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. प्रकल्प अधिकारी यांना माझ्या मतदारसंघातील एकही बांधव वंचित राहू नये अशा सूचना देण्यात आल्या. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख रावसाहेब पाटील, भाजप जिल्हा उपाध्यक्ष तथा माजी जिल्हा परिषद सदस्य मधु काटे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तथा शिवसेना उपजिल्हा प्रमुख गणेश पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती प्रकाश पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुनील पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य व शिवसेना तालुका संघटक पदमसिंग पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य जालिंदर चित्ते, भडगाव माजी नगराध्यक्ष राजेंद्र पाटील, युवा सेना तालुका प्रमुख Pachora योगेश पाटील व तालुक्यातील सरपंच, उपसरपंच यांच्यासह Pachora भडगाव तालुक्यातील आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येनं मेळाव्यात उपस्थित होते.
उन्नती जर का आम्हाला पाहायची असेल तर दहा लोक पुरुषाचे आणि दहा जण इकडच्या आमच्या माता भगिनींमधले की ज्याला खरंच या समाजाची जाण आहे, या समाजातल्या या वीस पंचवीस लोकांनी एकत्र या. हा किशोरआप्पा तुमच्या सोबत आहे. येणाऱ्या पाच वर्षामध्ये एक सुद्धा व्यक्ती या ठिकाणी मी बिना योजनांचा लाभ भेटला नाही असा एक सुद्धा व्यक्ती आपल्याला या ठिकाणी दिसणार नाही. प्रांत साहेबांचं मला त्यांच्या दहा मी पाच मिनिटाच्या भाषणातलं साहेब तुमचं एकच वाक्य मिळालं. त्यांनी शेवटचा शब्द एक वापरला तो म्हणजे मूल निवासी. अरे खरा राजा तर तुम्ही सर या महाराष्ट्राना, आम्ही समजा उपरासत, कोणी राजस्थान मै येल, कोणी गुजरात मै येल, खरा राजा तुम्ही सर आणि काही पंढरपूरतून येल सर. पण इथे अशीच अवस्था साहेब, या महाराष्ट्राची अवस्था अशीच झाली आहे. जो खरा राजा आहे तो आज भीक मागतोय आणि जे साले भीक मागायला आले तो आज इथं राजा म्हणून बसलेला आहे. आणि म्हणून माझी बांधवांनो आपल्याला सगळ्यांना विनंती की ही सगळी जाणीव एकदा करून देणं गरजेचं आहे.
Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora, Jalgaon.